नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी श्री नवनाथ भक्तिसार याच्यातील पुढील अध्याय घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं. Adhyay - पाच, अष्टपतींचा पराभव आणि वेताळाशी करार. श्री गणेशाय नमः. हिंगळादेवीने दर्शन घेऊन निघालेले मच्छिंद्रनाथ पुढे बारामल्हार नावाच्या विस्तीर्ण अरण्य प्रदेशात गेले. तेथे एक वनग्रामातील मंदिरात त्यांनी मुक्काम केला. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांना असंख्य दिवट्या इकडून तिकडे जाताना दिसल्या. तो भूताटकीचा प्रकार आहे हे लक्ष त्यांच्या लक्षात आले. त्यावेळी पुढे मागे आपल्याला कार्याला या भूतांचाही उपयोग होऊ शकतो असा विचार करून त्यांनी त्या भूतावळीला वश करून घेण्यासाठी स्पर्शास्त्राची योजना केली. त्यामुळे ती सर्व भूते जागच्या जागी खिळून राहिली. शरभत शरभतीवरील त्या भूतांचा वेताळ भेटीस जाण्याचा नित्यनेम होता. त्या दिवशी त्यांची अनुस्प अनुपस्थिती पाहून वेताळाने त्यांच्या शोधार्थ काही भूते पाठवली. त्या भूतांना मार्गात शरभतीरावर भूते बलहीन अवस्थेत जमिनीला खिळून असलेली दिसली. शोधक भूतांनी सदर प्रकाराबद्दल त्यांच्याकडे चौकशी केली असता ती भूते म्हणाली, काय झाले कळत नाही, पण प्रयत्न करूनही आम्हाला पुढे पाऊल टाकता येत नाही. हे एखाद्या महासिद्ध्या योगाचे काम असावे असे वाटते. तरी तुम्ही गाववस्तीत जाऊन तपास करा. त्यांच्या सूचनेनुसार शोधक भूतांनी गाव परिसरात सर्वत्र कसून चौकशी केली. तेव्हा त्यांना देवळामध्ये विश्रांती घेत असलेले मच्छिंद्रनाथ दिसले. त्यावेळी त्यांची दैदिप्यमान मुद्रा, तपस्तेज आणि त्यांच्या अंगावरील नाथपंथी आभूषणे पाहून आपल्या सोबत्यांना खुंटवून ठेवणारे सिद्धपुरुष हेच असावेत अशी त्यांची खात्रीच झाली. त्यांनी नाथांपुढे प्रकट होऊन त्यांना त्यांच्या येण्याचे प्रयोजन व त्यांना कोणी पाठवले ते सविस्तर सांगून त्या बंदिस्त भूतांना मुक्त करण्याची विनंती केली. पण नाथांनी त्यांची मागणी धुडकावली. तेव्हा तुम्ही भूतांना अडकवून फार मोठा अपराध केला आहे आणि आता आमचाही अहेर करत आहात, याचा परिणाम फार वाईट होईल. वेताळ राजा बारा मल्हारांसमवेत येथे ठाकला तर तुमची धडगतच नाही, असा निर्वाणीचा इशारा देऊन ती भूते वेताळाकडे गेली आणि घडलेली सर्व वार्ता त्यांच्या कानावर घालून म्हणाली, स्वामी, ते जती तुमचीही तशीच गत करण्याची वार्ता करत होते. ते ऐकून संतापलेल्या वेताळाने नाथजींना धडा शिकवण्याचा निश्चय करून आपल्या मानकऱ्यांना प्रचंड सैन्य जमवण्याची आज्ञा केली. त्या हुकमानुसार भूतांच्या आठही महापीठांचे अधिकारी अकराळ विक्राळ भूतगणांसह कोटी संख्येने हजर झाले आणि वेताळाच्या आदेशावरून प्रचंड गोंगाट करीत मच्छिंद्रनाथांवर चालून गेले. तो प्रकार पाहून नाथांनी हातामध्ये भस्म घेतले आणि त्यावर मंत्रदेवतांची स्थापना करून ते भारून टाकले. मग वज्रास्त्र मंत्राचा जप करून स्वतःभोवती एक वर्तुळ काढले आणि आपल्या मस्तकावरही वज्रशक्ती निर्माण केली. त्यामुळे आक्रमणकर्त्या भूतसैन्याला त्यांच्यापाशी जाता येईना. त्यांनी केलेला प्रचंड शरवृष्टीची निष्प्रभ ठरली. तेव्हा भूतावळीच्या प्रचंड माऱ्याला माऱ्यालाही ते जुमानत नाहीत हे पाहून त्या आठही पिशाच्च राजांनी अत्यंत विराट रूपे धारण करून त्यांच्यावर विशाल वृक्ष, लाकडे व गवतांचा मारा करून त्या ढिगाला एकदम आग लावली. पण त्यावर जलदास्त्रीची योजना करून नाथांनी तो वन्हीकळोल शांत केला आणि अग्निअस्त्र जपून त्या सर्व भूतांना अग्निप्रलयात वेढले. ते पाहून ते अदृश्य झाले. त्या अस्त्रांचा त्यांच्यावर काहीही परिणाम होत नाही हे पाहून नाथांनी जलदास्त्राने तो प्रलय विझवला आणि अतित्वरेने स्पर्श स्पर्श अस्त्राची योजना करून त्या भूतगणांना जमिनीला खिळवून टाकले. पण त्यांचा महाबलाढ्य अष्टमहानायकांवर त्यांचा परिणाम झाला नाही. वेताळाने त्यांचे वज्रास्त्र गेले आणि बाकीच्यांनी त्यांना जेरबंद करण्याचा अट्टहास केला. तेव्हा नाथजींनी वज्रमंत्राने आपले पुन्हा संरक्षण केले आणि त्याचवेळी वेताळावर वासवी शक्तीचा प्रयोग करून उर्वरित भूतपतींवर दानवस्त्र सोडले. त्यातून उत्पन्न झालेले दानव त्यांच्याशी द्वंद्वयुद्ध युद्ध करू लागले. त्या हाणामारीत ते आठही भूतनायक मूर्छित होऊन भूमीवर पडले व शुद्धीवर येताच पुन्हा चालन करू लागले. तेव्हा आता वेळ घालवण्यात अर्थ नाही असा विचार करून नाथांनी वेताळासह त्यांच्या सर्व सरदारांवर वाताकर्षण अस्त्रांचा प्रयोग केला. त्यामुळे त्यांच्या देहाचे चलनवलन बंद पडून ते वेदनांनी तडफडत खाली पडले. तेव्हा आता यांना शरण जाण्यावाचून गत्यंतर नाही असा विचार करून त्या अष्टभूतनायकांनी नाथांना त्यांच्यावर दया करण्याची, त्यांच्या प्राण वाचवण्याची आर्त विनंती केली व आम्ही तुमचे दास होऊन राहू असा शब्द दिला. तेव्हा मच्छिंद्र म्हणाले, मी शाबरी विद्येवर जो मंत्रग्रंथ रचला आहे त्याला देवाप्रमाणे तुमचेही साह्य हवे. जो कोणी तो मंत्र म्हणेल त्यांचा तो मंत्र तुम्ही सफल केला पाहिजे.
त्यानंतर नाथांनी त्यांना साधन प्रयोगातील त्यांचे उद्दिष्ट काय असावे ते नीट समजावून सांगितले. तेव्हा भूतनायकांनी त्याप्रमाणे वागण्याचे कबूल करताच त्यांनी तेथे खुंटवून ठेवलेल्या समस्त भूतांना अस्त्रप्रभावापासून मुक्त केले. त्यामुळे आनंदित झालेले त्या सर्वांनी त्यांना वंदन करून त्यांच्या नावाचा जय जयकार केला. त्याप्रसंगी त्या आठही अधिपतींनी आपापल्या गणांना नाथांना शब्द दिल्याप्रमाणे त्यांनी दिलेल्या मंत्राचे पठण करणाऱ्यास न चुकता सहाय्य करून त्यांचे कार्य सिद्ध करावे असे बजावले. मग नाथजींनी त्यांच्याकडून आणखीन काही गोष्टी मान्य करून घेतल्या आणि त्यांना जाण्याची परवानगी दिली. Adhyay - पाच समाप्त. श्री दत्तात्रय परणमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु. ओम नवनाथाय नमो नमः.